बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातली. साडेपाच लाख मराठांपैकी अडीच लाख मराठा माझ्यासोबत असल्याचा दावा भुजबळ यांनी येवल्यात केलाय. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे आपल्या नियमित दौऱ्यानिमित्त येवला या ठिकाणी आले होते. यावेळी शिवसृष्टी येवला येथे नाशिक लोकसभेसंदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना भुजबळ म्हणाले, मी घाबरून माघार घेतलेली नाही आणि मी कोणाला घाबरतही नाही. वाटाघाटीचे कुऱ्हाड चालले होते म्हणून मी माघार घेतली. मात्र साडेपाच लाख मराठांपैकी अडीच लाख मराठा बांधव माझ्यासोबत असल्याचा दावा भुजबळ यांनी याप्रसंगी केला. नेमकं भुजबळ काय म्हणाले ते आपण पाहूयात.
मराठा समाजाच्या नाराजीमुळे भुजबळ साहेबांनी अ, नाशिक लोकसभा लढवण्याचा माघार घेतला.
तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? हा, मी कोणालाच घाबरत नाही. हा? आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे तिथे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जो आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले, मी घाबरणार आता अजिबातच नाही, समजलं ना. आणि माझ्या पाठीमागे जे आहेत साडेपाच सहा लाख मराठा हा त्यातले अर्धे माझ्याकडे आहेच, परंतु ओबीसी आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी तीन लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज माझ दोन लाख आहे, मुस्लिम समाज दोन लाख आहे, परत उच्चभ्रू आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर आहे. अहो सहजच दोन लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाजूला होतो, संपला विषय.
सर, शिखर.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.